नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत ही डिझाईन. तर ही बघा, ही मी डिझाईन तयार केलेली आहे. तर कस्टमरचा हा ब्लाऊज शिवायला आलेला होता. त्या कायमच्या कस्टमर आहेत, त्या कायम साड्या आणि ब्लाऊज माझ्याकडं शिवून घेतात. तर हा बघा, हा त्यांचा ब्लाऊज मी शिवलेला आहे आणि ही अशी सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. म्हणजे पानगळा केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून मी अशी लेस लावलेली आहे सिंगल अशी लेअरमध्ये. आणि पूर्ण ह्या साईडला तुम्ही बघू शकता कशी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे आपली. आणि त्याच्यामध्ये ना मी पूर्ण गोल्डन कलरचे मणी लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे असे गोल्डन कलरचे मी मणी लावलेले आहेत आणि खूप अशी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. वन साईडला केलेली आहे आणि एक साईडला ती खूप छान दिसते. आणि डबल दो दोन्हीकडे केली असती तर ती थोडीशी बटबटीत वाटली असती, म्हणून वन साईडला अशी डिझाईन मी तयार केलेली आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे, म्हणजे जवळजवळ हा थोडासा म्हणजे केशरी टाईप कलर आहे. आणि जो ह्याचं डिझाईन केली आहे ना, तर ही सा साडीमधला हा तुकडा मी कट करून घेतलेला आहे. म्हणजे एक तीन चार इंच मी साडीमधला हा तुकडा कट करून त्याच्यापासून सुंदर डिझाईन तयार केलेली आहेत. म्हणजे ज्यावेळेस जर कस्टमर तुमच्याकडं आल्यानंतर जर समजा त्यांनी सांगितलं की तुम्ही डिझाईन बनवा, तर त्यावेळेस आपल्याला खूप अशा छान आयडिया येतात की आपण अशा पद्धतीने बनवू शकतो किंवा तशा पद्धतीने तयार करू शकतो. आणि आपण आपण काहीतरी आणि विचार करून छान असं युनिक बनवण्याचा प्रयत्न करतो. पण जर कस्टमरनी डिझाईन स्वतःहून सांगितली तर त्यावेळेस आपल्याला काहीही बदल करता येत नाही. जरी आपल्याला वाटलं की ही डिझाईन ह्या ब्लाऊजला सूट होणार नाही, तरी पण आपल्याला त्याच टाईपमध्ये त्यांना जशी हवी तशी आपल्याला डिझाईन बनवावी लागते. पण हे कायमचे कस्टमर आहेत आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जसे हवे, म्हणजे कायमच ते आम्हाला म्हणतात की तुम्हाला जशी पाहिजे तशी बनवा, तुम्ही छानच बनवता. तर त्यांनी मला सांगून गेल्या होत्या की तुम्हाला जशी पाहिजे तशी बनवा. तर मी बघा, मी अशी आयडिया करून ही अशी छान अशी डिझाईन मी तयार केलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस आपल्याला त्यांच्या मनानुसार बनवावी लागते, पण ज्यावेळेस ते सांगतील ना की तुम्ही हवी तशी बनवा, त्यावेळेस आपल्याला खूप छान अशा आयडिया येतात आणि आपण मग काहीतरी आपलं पण विचार करून युनिक असं काहीतरी तयार करू शकतो. तर ही अशी खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर ही डिझाईन मला, हा ब्लाऊज मला उद्यापर्यंत द्यायचा आहे. थोडं अर्जंट होतं म्हणून मी ही डिझाईन तुमच्यावर शेअर करू शकले नाही, पण म्हणलं निदान तयार झाल्यावर तरी तुम्हाला दाखवूयात. जर ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे ह्या टाईपची डिझाईन बनवण्याचा आणि तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. तर बघू शकता कसा पानगळ्यावर अगदी वेगळा आणि ही रेग्युलर साडी आहे, म्हणजे अशी नाही की खूप भारीतली आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलेले की थोडीशी डिझाईन करा, जास्त बटबटीत पण करू नका. रेग्युलर वापरामुळे मी थोडीसंच पण युनिकनेस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, कापडांचाच वापर जास्त केलेला आहे, त्यामुळे खूप सुंदर आणि खूप भारी अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे.
तर तुम्हीही अशा पद्धतीनं जर तुमची रेग्युलर साडी असेल तर काहीतरी युनिक लुक देण्यासाठी अशा प्रकारची तुम्ही डिझाईन नक्की बनवू शकता. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.